दिवाळीच्या पार्श्वभूमीवर सामाजिक बांधिलकी जोपासत जनहिताय फाउंडेशनने सांगली जिल्ह्यातील आस्था येथे या ठिकाणी दिवाळी साहित्याचे व फराळाचे वाटप केले यावेळी राजेंद्र ताटे निवास माने अशोक पवार अक्षय गाडगे बापूसाहेब लाडगे यांची उपस्थिती होती त्यांनी राबवलेल्या सामाजिक उपक्रमाचं सर्व स्तरांतून कौतुक केलं जात आहे दिवाळी सणा हे वस्तू आम्ही आधार उर्धाश्रमाला देण्यासाठी सर्व पदाधिकारी या ठिकाणी आले तरी हे ज्या वस्तू दिलेल्या आहेत कराड शहरचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अशोक भापकर आणि त्यांच्या टीमने आमच्याकडे दिलेलं आहे की की बापूसाहेब लांडगे तुमची जे निर्णायक फाउंडेशन संस्था कराड तालुक्यामध्ये सातारा जिल्ह्यामध्ये चांगलं कार्य करत आहे आणि जिथं गरज आहे जिथं गरजवंत लोक आहे ते अशा लोकांना तुम्ही मदत करता म्हणून आधार वृद्धाश्रम आष्टा या ठिकाणी देखील वृद्ध लोक जे सांभाळण्याचं कर काम करतात ते अतिशय चांगल्या पद्धतीनं कार्याचं चालू आहे परंतु यांना शासनाकडून कोणताही निधी उपलब्ध होत नसल्यामुळे अशा आपल्या समाजात वावरत असणाऱ्या दानशूल व्यक्तीने आणि ज्यांना वाटत की आपण पण काहीतरी समाजाचं देणं लागतो म्हणून आपण देखील फुल नाही फुलाची पाकळी देऊन हे अशी आधार वृद्धाश्रम निराधार लोकांना सांभाळलेल्या लोकांना काहीतरी मदत करावी असं आम्हाला देखील मनापासून वाटत आहे म्हणून कराड शहरचे शे, सहाय्यक पोलीस निरीक्षक अशोक बाखकर साहेब आणि त्यांची टीम म्हणाली की तुम्ही त्या आष्ट्यामध्ये जावा आणि आमच्यातर्फे ह्या वस्तू त्यांच्यापर्यंत पोच करा फक्त आम्ही काय केलं आहे की आम्ही कोष्टमंची जबाबदारी पार पाडली कोणाची पोस्ट म्हणून आहे त्या व्यक्तींना आमच्याकडे वस्तू दिली ती वस्तू आम्ही ह्या ठिकाणावर पोच करत आहोत तरी माझं जे नेता आहे फाउंडेशनच्या वतीने सर्वांना एक हात जोडून विनंती आहे की कुठे देखील असे आधार वृद्धाश्रम असतील अशा लोकांना खरंच गरज म्हणत आहे त्या अशा लोकांना मदत करावी जेणेकरून समाजाचं आपण काहीतरी देणं लागतो म्हणून जनहिताचं काहीतरी काम करूया आपण या पृथ्वी तलावर आलोया आपण काही घेऊन जाणार नाही ना पैसा धन दौलत गाडी वगैरे सगळं ह्या ठिकाणीच ठेवायचं आहे आलोय त्या पद्धतीनं पर आपण परत जाणार आहे हे फक्त ध्यानात ठेवून लोकांनी जगावं दानशूर व्यक्तीने मदत करावी माझी एवढीच अपेक्षा आहे देशमुख आज दोन दिवसावर दिवाळी दीपावली येऊन थांबलेली आहे प्रत्येकांच्या घरी प्रत्येकांच्या घरामध्ये दीपावलीच्या सणाची तयारी चालू आहे किंवा दीपावली सेलिब्रेशन करायची तयारी तयारी चालू आहे हे असताना समाजामध्ये एक असं काय की निराळा आहे बेगर आहे त्या लोकांना मी आधार हृदय मास्टर या ठिकाणी सांभाळत आहे तर मी गेले एक आठ दिवसापूर्वी पोस्ट टाकली होती की ह्या लोकांची सुद्धा दीपावली दि, साव साजरी व्हावी यासाठी समाजातल्या दानशूर लोकांनी पुढाकार घेऊन पूर्ण फुलाची कापडे किंवा एक लाडू किंवा एक चिवडा गोड दीपावलीचा यांच्या ह्यांच्यामुळखी पडावा यासाठी मी आव्हान केलं होतं तर त्या आव्हानाला साध देत क कराडचे जनहिताय फाउंडेशन यामार्फत व त्या फाउंडेशनमधल्या सर्व सदस्यांच्या मार्फत आमच्या इथे दीपावलीचं सर्व सामान उठणे असेल मोती साबण असेल तेल असेल दीपावलीचा सर्व चिवडा लाडू करंजी अगदी त्यांनी सगळ्याच वस्तू आम्हाला इथं पुरवलेल्या आहेत त्याबद्दल त्यांचे आमच्या आधार वृद्धाश्रम आष्टा परिवारातर्फे खूप खूप धन्यवाद आणि आभार आणि ह्यांच्या फाउंडे जनहिताई फाउंडेशन चे आम्ही स अध्यक्ष बापूसाहेब लांबे सर, सर, सर ह्यांचे खूप खूप धन्यवाद आभार आणि तुमच्या जनहिताई कडून अशाच पद्धतीची मदत समाजातल्या तळागाळाच्या लोकांच्यापर्यंत अशा घटकांपर्यंत पोहोचावी या ह्यासाठी तुम्हाला पुढील वाटचालीसाठी आमच्याकडून शुभेच्छा आणि खूप खूप धन्यवाद आणि आभार